नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
लाडकी बहीण योजनेचे शिबिर सन्पन्न, सहाशे महिलांनी घेतला लाभ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. भारतीय जनता पार्टी जव्हार तालुका व शहर यांच्या वतीने आयोजित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नोंदणी शिबिरास डॉक्टर खासदार हेमंत सवरा साहेबांनी जव्हार येथे भेट दिली. त्यावेळी नोंदणी करणाऱ्या कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून त्यांना शुभेच्छा दिल्या व नोंदणी करण्यासाठी आलेल्या बहिणींशी संवाद साधून त्यांचे देखील नोंदणी केल्याबद्दल आभार व्यक्त केले व जास्तीत जास्त नोंदणी होऊन माता भगिनींना या योजनेचा लाभ कसा पोहोचवता येईल यासाठी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. राज्य तथा केंद्र शासनाच्या वतीने महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी प्रतिमाह पंधराशे रुपये मदत म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना आखण्यात आली. त्या योजनेचे अर्ज दाखल करताना जव्हार तालुक्यातील महिलांना अनेक अडचणी येत होत्या. या अडचणी दूर करून अर्ज दाखल करणे अधिक सुखकर व्हावे म्हणून भाजपा जव्हार तालुका अध्यक्ष कुणाल उदावंत यांच्या संकल्पनेतून लाडकी बहीण शिबिराचे आयोजन शनिवारी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत भाजपा कार्यालय येथे केले होते. यात सहाशे महिलांनी लाभ घेतला. दरम्यान लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरताना महिलांसाठी चांगली व्यवस्था करण्यात आली होती. अनेकांच्या समस्यांचे निराकरण उपस्थित भाजप कार्यकर्त्यांनी केले. यावेळी पालघर लोकसभा खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सवरा, ज्येष्ठ नेते बाबाजी काठोळे सर, ज्येष्ठ नेते हरिश्चंद्र भोये, तालुकाध्यक्ष कुणाल उदावंत, शहराध्यक्ष विलास चव्हाण, तालुका सरचिटणीस नागेश उदावंत, उपतालुका अध्यक्ष अंकुश शहाणे, शहर सरचिटणीस ओमकार वाघ, मंगेश रसाळ, शुभम रसाळ, ओंकार पहाडी इत्यादी सर्व सन्माननीय कार्यकर्ते उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी विश्वनाथ भोये, जव्हार तालुका ब्युरो ची रिपोर्टर.